MAREGAON WARTA.
शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news चॅनलतर्फे समस्त नागरिकांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. स्त्री शक्तीला हा उत्सव समर्पित केला गेल्याने वाईटांवर चांगल्याचा विजयाची आणि दैवी शक्तीचे हा सण प्रतीक आहे. नऊ म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र. या नवरात्रीमध्ये भक्त दुर्गा देवीचे विविध रूपांची पूजा करतात, तसेच देवीचे घट बसवून व्रत उपवास करतात. सकाळपासूनच राळेगाव शहरामध्ये नागरिकांची लगबग दिसून आली. दुर्गा मातेच्या विविध रूपी आकर्षक मूर्त्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात विक्रीस होत्या. राळेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातून बरेच दुर्गा उत्सव मंडळाचे कार्यकर्ते, महिला मंडळाच्या कार्यकर्ते वाहनांद्वारे मा दुर्गाच्या प्रतिस्थापनेसाठी वाहनाद्वारे आले असल्याने दिवसभर बाजारपेठ गजबजून होती. तर सजावटीच्या सामान खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये फार मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. सणासुदीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता राळेगाव पोलिसांच्या वतीने ठिकठिकाणी होमगार्ड यांची तैनाती करण्यात आली होती. तर राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल मार्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धंदे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बोरकर आपल्या ताफ्यासह पेट्रोलिंग करीत असून ठिकठिकाणी पोलीस व होमगार्ड कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh Kalam, Yavatmal.